हे तुम्ही मतदारसंघात जाऊन सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवा, अशा सूचना भाजपा आमदारांच्या बैठकीत देण्यात आल्या आहेत. मनोज जरांगे वैयक्तिक स्वार्थासाठी राजकीय भाषा बोलतायत असा भाजपच्या आमदारांचा आरोप आहे. आरक्षणाचा मुद्दा संयमानं हाताळा अशा सूचना देखील भाजपा आमदारांना देण्यात आलेल्या आहेत. जरांगे हे स्वार्थासाठी राजकीय भाषा बोलतात, त्यामुळे आरक्षणाचा मुद्दा संयमानं हाताळा अशा सूचना देखील भाजपच्या कार्यकर्त्यांना देण्यात आल्या आहेत. सूरज मसूरकर आमचे प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेलेले आहेत. सूरज, आपण पाहतो निवडणुकांच्या तोंडावर आता भाजपच्या आमदारांना ह्या महत्त्वपूर्ण सूचना दिल्याचं कळतंय, काय नेमकं प्रकरण?
नक्कीच शुभम, ज्या प्रकारे मनोज जरांगे पाटील यांनी काल devendrafadnavis असतील किंवा मग सरकार असेल यांच्यावरती काही आरोप केले होते, मराठा समाजाची कुठेतरी दिशा भरकटवत आहेत अशा देखील मनोज जरांगे पाटील आता वागतायत असं कुठेतरी आता जे चर्चा आहे ती सुरू झालेली आहे. त्यामुळे कुठेतरी आता अधिवेशनानंतर सर्व भाजपच्या महत्वाच्या आमदारांची बैठक बोलावली गेली होती आणि त्या बैठकीमध्ये त्या आमदारांना असे सांगण्यात आले की मराठा समाजाच्या मागे भाजपा आहे आणि काहीही झालं तरी आरक्षण कोर्टामध्ये टिकणारच. मागच्या वेळेस देखील आपल्या सरकारने मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं, त्यामुळे कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. तुम्ही ज्या हा जो संदेश आहे तो, तो तुमच्या गावागावात पोहोचवा, तुमच्या मराठा समाज तुमच्या गावातल्या मराठा समाजापर्यंत पोहोचवा, कुठेही भाजपची प्रतिमा मलिन होऊ देऊ नका, हे प्रयत्न तुम्ही करा, असं कुठेतरी एक जो संदेश आहे, असं कुठेतरी एक कानमंत्र आहे तो या भाजपच्या बैठकीत देण्यात आलेला आहे. एकंदरीत जर का पाहायला गेलं तर मनोज जरांगे पाटीलची जी आत्ताची जी भूमिका आहे ती कुठेतरी सरकार विरोधामध्येच आहे. त्यामुळे तुम्ही हे प्रयत्न करा की सरकार मराठा समाजाच्या पाठीशी आहे अशी भूमिका तुम्ही घ्या आणि ती मराठा समाजापर्यंत पोहोचवा, ही जी महत्त्वाची.
निश्चितच, त्यामुळे आपण पाहतोय आता या बैठकीमध्ये या महत्त्वपूर्ण सूचना दिल्याचं कळतंय. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. दुसरीकडे मनोज जरांगे पाटलांनी आपलं आमरण उपोषण मागे घेतलंय, मात्र उद्यापासून साखळी उपोषण सुरूच राहणार.